हे पोरं येईल निलेश या तुम्ही आज या भरतीत पोरं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ,
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, मराठा.
जय जिजाऊ.
आरक्षण आमच्या हक्काचं, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती
अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतंय देत नाही?
छत्रपती शिवाजी महाराज की. आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणते देत नाही?
माझं नाव सूरज सुरवसे. आत्ता माझ्या भावाने सांगितल्याप्रमाणे महावितरणमध्ये पण माझं सिलेक्शन झालं होतं, पण त्या अगोदर माझं मुंबई मेट्रोमध्ये पण सिलेक्शन झालेलं आहे. चौदा फेब्रुवारीला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आहे आणि अर्ध्या पोरांचे मेडिकल आणि जॉईनिंग फेब्रुवारी महिन्यामध्येच कंप्लीट झाले आहेत. पण आता सध्या त्यांनी कोरोनाचं आणि एक सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्थगितीचं कारण देऊन आम्हाला डावलण्यात आलं आहे. तिथं पण तिथं पण MAHAVITRAN सरकार तिथं पण जॉईनिंगची प्रोसेस तिथं कंप्लीट होत आहे आणि आम्हाला त्वरित न्याय मिळण्यासाठी, आम्हाला काहीतरी करण्यासाठी आपल्या सर्व बांधवांचे कसं आपल्या मोर्चाला सपोर्ट करतायत, तसंच मीडिया बांधवांना मी विनंती करतो की आपण हा मुद्दा लावून देऊन सरकारच्या निर्णयासाठी तुम्ही प्रयत्न करावे असं मी विनंती करतो.
पोरांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू आहे, कागदपत्राची पडताळणी चालू आहे. ह्यांचे पण डॉक्युमेंट घेतलेत, पण ह्यांना आज बोलवलं नाही आहे. ह्यांना सांगितलं की तुम्हाला वगळण्यात आलं आहे. ह्याचा निषेध म्हणून आम्ही निदर्शनं करत आहोत. सरकारला आव्हान आहे, ह्या सर्व पोरांना न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आहे. लवकरात लवकर MAHAVITRAN सर्व आस्थापना शासनातल्या सगळ्या भरतीतल्या स्थगितीच्या अगोदरचे जिच्या जिथं भरती झालेली आहे त्या सर्व मुलांना व मुलींना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे सरकारकडे. जर मागणी मान्य नाही झाली तर या Maharashtra चा इतिहास आहे, आम्ही शांत बसलेलो नाही आहे. आमची आंदोलनं आरक्षणानंतरही चालू होती, आरक्षणाची अगोदर चालू होती. आम्हाला काय राष्ट्राचं नुकसान करायचं नाही, कारण भूमी आमची आहे, धरती आमची आहे, Maharashtra आमचा आहे, आम्ही त्यातले नाही आहे. आम्ही परत परत वेगवेगळी आंदोलनं करू आणि सरकारला ठिकाणावरून आमची भरती करून घेण्यास भाग पाडू. म्हणून तर मुख्यमंत्र्यांनी आज संध्याकाळी आमची बैठक बोलवली आहे आणि आजच न्याय मिळाला आम्ही आशा आशा व्यक्त करतो. नसेल तर ह्याच्यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन आम्ही नक्की उभा करू. माझं आव्हान आहे पत्रकारांना, विद्यार्थ्यांची पण जरा भावना घ्या. बोला.